साहेबांचं प्रतिष्ठान हे दहा वर्षाचं जे कार्य आहे हे वर्तवण्यासाठी घेतलं आहे. मी साहेबांना आणि ताईला वंदन करून आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात करतो. तर मला असं वाटतंय आजचं व्यासपीठ म्हणजे अतिशय आदर्श व्यासपीठ आहे आणि सर्व माझे सिनियर्स असल्यामुळं मला नेमकं काय बोलायचं असतं, कारण पहिल्यांदाच मी स्टेजवरती आलो. मी सरांना सांगितलं, जाधव सरांना, की मध्ये कार्यक्रमात पाहायला गेले नाही कधी आणि मला तुम्ही अध्यक्ष करायला लागला, तर म्हणजे सर एक हा प्रकार वेगळा आहे आणि कुंभार सर इथं असल्यामुळं तुम्हाला फक्त दोन मिनिटं बोलायचं आहे आणि तुमचे जे विचार आहेत तेवढंच सांगायचं आणि तुम्ही कसं घडलात आम्हाला माहीत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अध्यक्ष म्हणून ठेव केलेला आहे. तर मला असं वाटतंय आजचं हे आदर्श व्यासपीठ सर्वांचा परिचय देण्या इतका मी मोठा नाही आहे आणि आपण इतके समोर आहे ना विचारून बसलात तर दोन मिनिटामध्ये मी फक्त सरांचा जो आहे ना माझ्या शिवाचा वाटा जो आहे तेवढं सांगणार आहे, बाकी काहीच नाही. मी जसं आहे तर एक जस्ट सर्वांनाच माहीत आता सांगितले, तळेगाव आमचं मूळ गाव आहे आणि आमची अशी परिस्थिती होती तिथं, म्हणजे मला वाटतं की सर्वात बेकार अवस्थेतलं घर म्हणजे थोडक्यात ते पूर्वी म्हणायचे की जे अतिगरीब आहेत ते पूर्वी दिशेला बाजूला ठेवून द्यायचं आहे ना, असं पैकी होतं. पण आमचं उलट होतं, पश्चिम दिशेला होतं, पण गरिबी सर्वात जास्त पूर्वीपेक्षा कमी जास्त होती. तरी पण विकास म्हणण्यापेक्षाही शिक्षणाची ओढ आहे ती ओढ एवढी तीव्र होती, एका माणसाने एकाला एक जोडत जोडत मी इथपर्यंत आलो. म्हणजे विशेष म्हणजे जसंही दहावी झाल्यानंतर अकरावी बारावीसाठी आमच्या गावाचे जोशी सर आणि जोशी मॅडम त्यांचे वडील तिथं गावात राहत असल्यामुळं त्यांनी मला अकरावी बारावीसाठी इथं घेऊन पाठवून दिले त्यांच्या वडिलांनी, जा दोन वर्ष तरी माझ्या मुलांसोबत तुला शिकवायचा मी प्रयत्न करतो आणि जे काही खर्च लागेल ते आम्ही मॅनेज करू. आणि तिथं जाधव सर काम करत होते लॅबोरेटरीमध्ये फिजिक्सच्या, आणि मग एकमेकांचा परिचय त्यांनी सांगितले, बघ आता राम बघ, हे सगळं तुझ्या हातात आहे आणि याला कसं घडवायचं आणि कसं मार्गदर्शन करायचं हे तुम्हाला करायचं आहे. आणि दुसऱ्या सरांनी एकदा रूट लावून दिले आणि आम्ही इतकं घडलो. मला सरांचा फोन आल्यानंतर लक्षात आलं की मला नेमकं तुम्ही अध्यक्ष म्हणून कशाला मला ऐकायला बोलवा, तर नाही म्हणजे कमीत कमी हे काय चालू आहे एवढं तरी तुम्हाला सांगता यावं, कारण समोर बसल्यानंतर तुम्ही बोलणार नाहीत. तर मला असं वाटतंय हे सरांनी जे आदर्श ठेवलेला आहे हा खूपच मोलाचा आहे. आणि विशेष म्हणजे काय, मी इथं ऐकत होतो कुंभार सर सांगत होते, एकापेक्षा एक असं वाटतं की खरंच ह्या प्रतिष्ठानची गरज आहे आणि असे हा प्रतिष्ठान नांग udgir पुरतं राहू नये, तर मला तर असं वाटतं की भारताचं अट्रॅक्शन झालं पाहिजे. कारण कसं आहे की या प्रतिष्ठानमुळं इतके सरांचे स्टुडंट डेव्हलप झाले आहेत. जस्ट एक लाईक उदाहरण म्हणून मी तर तुमच्यासमोर आहे. आमच्याकडे हजार doctor, engineer, I I T आणि किती कलेक्टर, कमिशनर झालेत. मी एवढा म्हणजे मला बरेचदा बोलत की सरांना बघायचं म्हणजे की किती आहे गेले वयस्कर आहेत की पाहिल्यानंतर असं वाटतंय हे तर आणखीन यंगच आहेत. तर याचा आदर्शच आहे रामभाऊ सरांनी अगदी लहानपणापणी पणीच मला कसं शिकवायचं, कसं जगायचं हे अगोदर सुरुवात करून दिले. आणि विशेष म्हणजे आता बाकी फार काही सांगत बसू नये. आम्ही आमच्या एवढ्या अडचणी होत्या, मला वाटतं अकरावी ते फायनलपर्यंत दोन क्लास होतं, अकरावी बारावीचं एक आणि डिग्रीचं एक. तर आम्ही सगळ्यांनी मग सरांनी हळूहळू एक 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 मार्ग सोपवत गेले आणि मला होळकर सरांचा संपर्क करून दिला. विशेष म्हणजे सरांनी होळकर सरांसोबत मी दोन आहे ना वेळा मी भेटलो आणि त्यांनी सांगितले, मला वाटतं रामभाऊ सरांनी त्यांना सांगितलेच असतील अशी परिस्थिती आहे, असा हुशार आहे ना, होतकरू विद्यार्थी आहे आणि हा शिक्षण सोडून निघून जाऊ नये यासाठी आपण काही करता येईल का, बोलता येईल का, पुढे कसं टिकायचं. मला वाटतं बऱ्याचपैकी काहीतरी आयडिया दिल्यामुळं सरांनी मला प्रॉपरली सांगितलं. हे बघा म्हणले, आम्ही जेव्हा चळवळीत होतो तेव्हा चळवळ करत असताना आम्ही हैदराबादला पळून गेलो आणि तिथे पळून गेल्यानंतर आता आमच्या लक्षात आलं की इथं जर राहिलं असतं तर आम्हाला पकडून जेलमध्ये टाकलं असते. मी आणि जनार्दन हैदराबादला गेलो आणि तिथं आमचं शिक्षण अर्धवट राहू नये म्हणून आम्ही तिथल्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेतलं. पण आमची अवस्था अशी होती ना खायला बी नव्हतं आणि राहायला नव्हतं आणि विशेष म्हणजे कॉलेजला जायला ड्रेस बी नव्हते. त्यामध्ये विशेष आम्ही एक ड्रेस दोघांमध्ये जे स्कूल टाईप जो लागतो ना कॉलेजसाठी एकच असल्यामुळं एक जनार्दन थोडा ॲक्टिव्ह होता, त्याला दिवसा पाठवतो, मी रात्री राहत होतो, त्यांना भाषण जास्त करायचं सांगितले आणि आम्ही एका नवाबाच्या घरी जाऊन तिथं शिकवायचं, तिथंच एका कोपऱ्यामध्ये राहायचं आणि अंतरण पांघरण म्हणजे आमचं काय ते पोतं. एवढी अवस्था असताना आम्ही शिकलो आणि शिकलं पाहिजे. आणि कोणीच असं वाटू द्यायचं नसतं की संकट आहे, मला हे भेटत नाही, याच्यामुळं मला शिक्षण राहील, हे बिलकुल डोक्यातून काढायचं आणि प्रॉपरली प्रामाणिकपणे आपण ज्या कामासाठी निघालो तेवढंच काम पाहायचं. आणि तो शब्द मला इतका मनाला लागला आणि त्या दृष्टीने मी जवळपास आज तीस वर्ष होत आहे, पण मला वाटतं दोन हजार नाईन्टी फोरला आपण इथं स्टार्ट केलं होतं, तर आज ट्वें आहे ना ट्वेंटी फोर म्हणजे हंड्रेड पर्सेंट रायटिंगमध्ये तीस वर्ष आम्ही शिकवणी केली. आणि त्यात विशेष म्हणजे ह्या तीस वर्षामध्ये एवढा आदर्श मोठा होता की सतरा पंधरा ते सोळा तास आमच्या डोक्यामध्ये काम आणि कामच राहतं. आणि त्यामुळं आज मला वाटतं आहे की हे जे काही घडलं मी हे एकमेकांच्या चेनने घडलं आणि चेन घडवणारे एवढे मोठे आदर्श लोक आहेत. आणि इथं आल्यानंतर असं वाटलं की खरंच ही प्रतिष्ठान जर स्थापित केले नसते सरांनी, कारण सरांचं मला दडपण माहीत आहे, तर आम्ही किती लोक विसरून गेलो असते की इतकं फळ आज लोक म्हणायला लागले की आम आहे ना, इतकं गोड आहे ना फळाचं झाड लावलेलं आहे, पण हे कोण लावलेलं आहे, फळं तर भेटायला लागलेत, हे जर माहीत नसतं तर किती मोठं दुःख आहे. आज सर बोलत बोलत सांगितलं की पुण्यासारखं शिक्षण आहे ना इथं पुणे उदगीरला भेटावं यासाठी खूप प्रयत्न केले, तर तसं नाही सर, पुणे आणि आहे ना अख्खं महाराष्ट्रच उदगीरने घडवलं हे तुम्हाला मी अभिमानाने सांगू शकतो. कारण आज सरांनी जर आम्हाला स्टँड केले नसते तर आम्ही एवढं काम केलं नसतं. आणि सरांच्या आदर्शमुळं आज अख्खं महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्राच्या परिसरातले जेवढे स्टेट्स आहेत तिथून आमच्याकडे I T आणि मेडिकलसाठी मुलं येतात. हे केवळ आणि केवळ असं आदर्श लोकांचं काम आहे आणि हे टिकलं पाहिजे. आणि विशेष म्हणजे कसं आहे की तुम्हालाही माहीत आहे उदगीरचा जो विकास झालेला आहे, शैक्षणिक विकास, मी तर म्हणतो की फक्त एक आणि एकच हा देव माणूस आहे साहेब. कारण साहेबांचा जो पॅटर्न आहे तो पॅटर्न प्रॉपरली जनार्दन वाघमारे साहेबांनी वापरलेला आहे हे मला माहीत आहे. कारण आम्ही बोलता बोलता विचारलं होतं की सर नेमकं प्राईम कोण, ते साहेब म्हणायचे तू माझे सिनियर आहेत, तू फार हुशार आहे, ॲक्टिव्ह, असं हसायचे दोन मिनिटमध्ये. पण सरांनी एवढं प्लॅनबद्ध एज्युकेशनमध्ये अकॅडमिक प्लॅनिंग केली, त्यामुळं पूर्वी म्हणायचे की उदगीरमध्ये कुठंतरी वेगळा प्रकार आहे की जेणेकरून के एम सारख्या आहे ना कॉलेजला मुंबईला मॅक्झिमम मुलं लागतात, एकतर कॉपी असेल किंवा काहीतरी पेपर फुटीचा प्रकार असेल आणि त्यामुळंच हे शक्य आहे. पण बऱ्याच लोकांनी टेस्ट केले, खरंच हे विद्यार्थी हुशार आहेत का, तर मला वाटतं के एममध्येही सगळ्यात टॉपचे विद्यार्थी राहायचे उदगीरचेच मेडिकल कॉलेजला. आणि विशेष म्हणजे त्या काळामध्ये A I P M T through यायचे पंधरा टक्क्यामध्ये, आणि पंधरा टक्क्यामध्ये आमचे तिथला जो सिलेबस असायचा ऑल इंडिया लेवलचा आणि इथला सिलेबस म्हणजे सी ई टीचा, तर या कॉलेजमध्ये एवढी शिस्त आणि एवढं आहे ना वैचारिकदृष्ट्या स्टँड केलेल्या मुलांना ते कशाही प्रकारची मेहनत करून तिथल्या सर्व मुलांना फाईट करण्याची ताकद या सरांकडे पाहून आम्ही सर्वांनी घेतलेले आहे. आणि हाच आदर्श आहे सर. आज सध्या मी पाहतोय हे एवढं अट्रॅक्शन, एवढं अकॅडमिक स्ट्रॉंग का झालं? आज माझ्याकडे जवळपास दोनशे लोक काम करतो आम्ही, यामध्ये शं-, शंभर लोक क्लास वन क्लास टूच्या पोस्टवर असल्यासारखे पेमेंट होते, एका एकाला सहा सहा लाख पर मंथ पेमेंट होतं आम्ही.
आणि एवढं मोठं अकॅडमिक स्ट्रेंथ कुठून आले आम्हाला, तर मी तर शंभर टक्के सांगतो, जर तुमचं हे श्यामलाल कॉलेज ज्युनियर कॉलेज राहिलं नसतं तर आमच्यासारखे डेव्हलप झालं नसतं आणि सर्व महाराष्ट्राचं नाही तर पुऱ्या भारताचं अट्रॅक्शन जे नांदेड बनलंय एज्युकेशनमध्ये हे राहिलं नसतं, मी एवढं ठामपणे सांगू शकतो. साहेबांचे विचार, साहेबांची श्रेणी, मी तर म्हणतो की कम्पेअरच करू नये कुणी कुणाला, कारण प्रत्येक ठिकाणी ते एवढंच बघायचं आहे, हे होतकरू आहे का, हे प्रामाणिक आहे का, आणि कुठल्याही प्रकारची कशी गरज, कारण प्रत्येकजण आपल्या खिशातले पैसे पुरवठा करून मोठं करू शकत नाही, पण एक प्रॉपर गायडन्स करून इतकं मोठं करता येत आहे हे होळकर साहेबांकडनं शिकावं लागतंय. कारण रामभाऊला हे सर्वांनाच माहीत आहे की सगळे हिस्ट्री आहे ना, ती सहजासहजी जवळ घेतली नाहीत, पूर्ण आहे ना अनालिसिस करूनच त्याला खरंच उतरतो का. तर आज मला असं वाटतंय लेकरं तर खूप जणांचे आदर्श असतात, पण असे रामभाऊ सारखे लेकरं आणि एवढे मोठे आदर्श मित्र मला असं वाटतं की या महाराष्ट्रामध्येच नाही तर भारतामध्ये पाहायला मला खूप आनंद वाटतोय. आणि असं जर चळवळ मानसिकता ठेवली तर आज मला वाटतं शहात्तर वर्ष झालं वाटतं सरांचं, मी येता येता सहज ते डेट ऑफ बर्थ चेक केलं, ही स्ट्रेंथ आहे आणि अशीच स्ट्रेंथ आणखीन पंचवीस वर्ष राहो आणि ह्या सगळ्यांसोबत सर्वांनी मिळून काम करावं, जेणेकरून काय झालं की आजच्या एज्युकेशनमध्ये क्वालिटी एज्युकेशन खूप आलेलं आहे सर, सगळ्यांना सर्व माहीत आहे. आता काय तुमचा आणि मागचा हा पार्ट फार दुबा वेगळा आहे. ऑल इंडियामध्ये जे शिक्षण पूर्वी बेस्ट भेटायचं ते आज तुमच्या महाराष्ट्राने कुठल्याही खेड्यापाड्यामध्ये भेटायला लागणार आहे. आणि शासनाने काय केलं, हा मोठा बदल केला आहे की सी बी एस ई centralise झालं पाहिजे, सेंट्रल बोर्डचा अभ्यासक्रम झाला पाहिजे, ते राबवतील. पण सगळ्यात महत्त्वाचं मूल्य शिक्षण ही थोडीशी दुरवस्था आहे. कारण कसं झालं की आता सर सांगितले की शिक्षणाचं बाजारीकरण झालं, आता अवस्था अशी झाली की सर त्याच्याही पुढची अवस्था होईल. म्हणजे जे गोरगरिबांच्या लेकरांना शिक्षण देण्यासाठी जे शासन पूर्वी मदत करायचं, आता ती करूही शकणार नाही आणि ती शक्यही नाही. आणि प्रॉब्लेम काय झाला की एज्युकेशनमध्ये एवढ्या लवकर चेंज झालेला आहे, आज ए आय आल्यामुळं शिक्षणामध्ये रॅपिडली बदल केला पाहिजे. आणि प्रॉब्लेम कसा आहे की हा बदल कोण करायचा, सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आता अशी अवस्था की पंधरा पंधरा वीस वीस वर्ष लोकांच्या नोकऱ्या झाल्यात, पण त्यांना काढून टाकून नवीन घ्यायचं ते तर शक्य नसतं, कारण ही सिस्टमला डिस्टर्ब करता येत नाही. आणि पूर्वी आता जे काम करायला लागलेत लोक त्यांना हे काही अवगत होणं शक्य नाही. म्हणजे याचा अर्थ शासन काय झालं की दोन दरडीवरती झाल्यासारखं झालं, नेमकं कुणाचं आहे ना ऐकायचं. आणि याच्यामुळं हा बदल आहे, बदलासोबत आपणाला टिकणं आवश्यक आहे. आणि कसाही बदल आला रियालिटीमध्ये तर कसं वागायचं हा सगळ्यात मोठा आदर्श साहेबांनी घालून दिलाय. तर आम्ही मला असं वाटतंय हे जे इथं नांदेड udgirमध्ये जे क्लास सुरू केला ते ॲक्च्युली मी सहजच गावाकडून महादेव मंदिराला पाणी घालून येत असताना पाहिलं की इतकी छान बिल्डिंग झाली. मलाही माहीत नव्हतं की इतके आबा कदम आणि फादर आहेत. पाहिल्यानंतर ते बँक कसं मी बँकेला दिलात म्हणले आणि मी म्हणलं इतकं चांगलं असं वाटलं की आपण उदगीरवाल्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे, कारण कसं आहे की आता इतका ट्रिमेंडस चेंज आहे आणि या मातीने आपण एवढं मोठं केलेलं आहे, त्यामुळं आपण पटकन हा चेंज केलेला आहे. तर मी सर्वांना एकच रिक्वेस्ट करतो की जे पूर्वीचं udgir होतं, जे आपल्या काळात होतं, मला वाटतं माझ्यापेक्षा बरे सिनियर्स आहेत, ती जी स्ट्रेंथ आहे एज्युकेशनची ती मिळाली पाहिजे. आणि त्यासाठी सर्वांनी आता इतका चांगला मोठा उपक्रम पाहिला की आदर्श शिक्षक पाहणे, शोधणे, आदर्श स्टुडंट शोधणे हे आपला उपक्रम. आणि मला असं वाटतं की काय असतं की शेतकऱ्याला लेकराला शेतीचं अट्रॅक्शन असतंय, म्हातारपणी त्याला माहीत असतं की आपण शेतात बसून जगू शकतो आणि मरू शकतो. तसं आपल्या udgirचे हे जे सिनियर्स माझ्यासमोर दिसतात ह्यांना एज्युकेशनचं इतकं मोठं अट्रॅक्शन आहे. या सर्वांनी थोडंसं जे काही आहे आपल्याकडे अवेलेबल, ज्या स्कूल्स आहेत, कॉलेजेस आहेत, त्यांना कसं आणखीन रिबॅक करणे, म्हणजे साहेबांच्या काळातलं अट्रॅक्शन करता येईल, हे विचारमंचावरती बसून थोडंसं आपापल्या प्लॅनिंगमध्ये करावं, कारण इथून तुम्हाला सांगणं माझ्यासारख्याने योग्य वाटत नाही. पण काही करून मी माझ्या प्रयत्नातून जितकं काही करता येईल तुम्ही माझ्यावरती सांगा, मी ते करू शकतो. तर परमेश्वर कृपेने रिअल सांगायचं होऊन जाय, या तळेगावरून udgirला येत असताना पन्नास पैसे तिकीट होतं त्यावेळेस, तेही नव्हतं आपल्याकडे आणि चालत येत होतं बसने. आणि विशेष म्हणजे असं कधी वाटतच नव्हतं की आपले असं आहे तसं आहे, बिलकुल नाही. सरांनी सांगितले आता आम्हाला, आम्ही जेव्हा अकरावीला आलो ना तेव्हा एकच ड्रेस, एकच पॅन्ट, चप्पल वगैरे काही नव्हते. तर आमचं जे घरमालकाच्या मुलीने विचारले नेमकं, अरे व्यंकट तुला काय आहे म्हणजे चप्पल, मी म्हटलं महाराजांनी सांगितलं, म्हणलं बिलकुल वापरायचं नाही. आता काय सांगायचं, एवढ्या स्टँडर्ड गाडीत चुकून आमचा एक रूममेट होता, चांगल्या घरचा होता, त्याची सेवा करण्यासाठी आम्हाला सु-, सुविधा मिळाली होती. आता आम्ही काय आलो नसतो, त्याचे वडील टीचर होते निडोंचे गुरुजी म्हणून, त्याने आपल्या पोरासोबत ॲडजस्ट करताय आणि सगळं होतं, म्हणजे अशी अवस्था होती. पण ही एक स्ट्रॉंग गायडन्स असल्यामुळं आज एवढा बदल झालेला आहे आणि त्यातलं किती मला आपल्या एज्युकेशनची क्वालिटी वापरण्यासाठी, वाढवण्यासाठी वापरता येईल ते मी करू शकतो, तुम्हाला एवढं वचन देतो. आणि सर्वांनी मिळून हे प्रतिष्ठान आहे ना मोठं करायचं ठरवलेलं आहे. तसं इतकं मोठं आहे ऑलरेडी, पण कसं आहे बघा, कुणाचं आहे हे डिस्ट्रीब्यूट केलं पाहिजे आणि ते सर्वांनी मिळून करू. कारण कसं आहे, जोपर्यंत मूळ काय आहे समजत नाही तोपर्यंत आहे नाही झाडाची स्ट्रेंथ लक्षात येत नाही. तर आपली मूळ टिकली पाहिजे आणि टिकवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. आणि विशेष म्हणजे सर्वांनी मिळून जर सर्वांना सहकार्य केलं तर मला माहीत आहे सरांचं काम आपलं काही हो दुसऱ्याचं भलं झालं पाहिजे. आपल्या खिशात असो की नसो पण दुसऱ्याला किती लवकर देता येत आहे हे रामभाऊचं कर्तव्य आहे. एक छोटंसं मला माझ्या आठवणीतलं, कारण मी आमचं कसं होतं, हे दररोज संध्याकाळी सहा ते नऊ इथं सरांच्या घरी कोचिंग होते. नऊ वाजले की घरी जाऊन पिठलं भाकर खाण्यापेक्षा आमच्या दुर्डीत काय होतं हे सगळं डिस्ट्रीब्यूट करून खाणारेच होतो. पण एक वेळ अशी होती, आता रोज फॅमिलीमधलाच असल्यासारखा, जेव्हा फीस भरायची वेळ आली तर मला वाटतं सेकंड इयर का थर्ड इयर होतं वाटतं. मी सहज सरकडे गेली, मला पैसे नाहीत म्हणलं आता फीस भरायला, किती लागणार आहेत? मी म्हणलं शंभर का सव्वाशे रुपये फीस होते. त्यांनी दोनशे रुपये देऊन टाकले आणि म्हणले तसं काही नाही म्हणले, हे राहू द्या म्हणले. आणि मला वाटतंय त्यांच्या पॉकेटाकडे पाहिल्यानंतर तेवढेच असावेत. हे एवढं व्यक्तिमत्व कामाला लागलेलं आहे. सर्वांनी मिळून आपण सरांना सपोर्ट करू आणि हे प्रतिष्ठान एवढं मोठं करू की udgirच नाही तर महाराष्ट्रामध्ये इथून जे काही जे पुरस्कार दिले जातात ते प्रतिष्ठित वाटले पाहिजे आणि साहेबांचा अजरामर नाव टिकलं पाहिजे. एवढं मी बोलून माझे दोन शब्द सांगतो. Thank you, thank you, thank you.
धन्यवाद सर, आपण आपला अनमोल वेळ देऊन प्रतिष्ठान आणि विशेष म्हणजे आज या व्यासपीठावर बसलेले माधवराव काका सोडले तर मला वाटतं सर्व सरांचे विद्यार्थी किती मोठे आहेत, किती मोठे झालेले आहेत हे आपल्याला जाणवेल. धन्यवाद. यानंतर मी आभाराकडे वळतो आणि या कार्यक्रमाचे आभार व्यक्त करण्याची विनंती मी माननीय डॉ नारायण सुरवसे सरांना करतो. माननीय.